लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री परिवर्तन आघाडीच्या विकास कामांच्या मागण्या मान्य. नगरपंचायतचे मुख्याधिकारी यांनी तात्काळ काम सुरू करण्याचे दिले आदेश. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री शहरात नागरिकांना मूलभूत नागरी सुविधा उपलब्ध करून देणे व शहरात अग्निशमक दलाचे वाहन उपलब्ध करून देण्यात यावे, याबाबतची मागणी शुक्रवार अकरा जुलै रोजी निवेदनाद्वारे फुलंब्री परिवर्तन आघाडीतर्फे नगरपंचायतचे प्रशासक तथा मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव यांना करण्यात आले. सदर निवेदनाची प्रत जिल्हाधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांनाही देण्यात आली आहे. या निवेदनात म्हटले आहे की फुलंब्री शहरातील नागरिकांना मूलभूत नागरी सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या, ज्यात फुलंब्री शहरात जामा मस्जिद जाणाऱ्या रोडचे सिमेंट रस्ता तयार करणे व नागरे गल्ली ते जामा मस्जिदच्या पायऱ्यापर्यंत भूमिगत सिमेंट गटारी किंवा नाली तयार करण्यात यावी. कदीर नाना नगर ते अफजल मस्जिदपर्यंत जाणाऱ्या रस्त्यावर सिमेंट काँक्रीटचे रोड बनवण्यात यावे. शहरातील सर्व कब्रस्तानकरिता संरक्षण भिंत निर्माण करणे, स्ट्रीट लाईट लावणे, आवश्यक त्या कब्रस्तानकरिता सिमेंट काँक्रीटचे रोड बनवण्यात यावे व कब्रस्तानचे सुशोभीकरण करण्यात यावे. नगरपंचायत अंतर्गत अग्निशमन अग्निशमक दल विभागाची स्थापना करून शहराकरिता दोन अग्निशमक दलाचे वाहन तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावे. पानवाडी पूल ते ईदगाहपर्यंत सिमेंट काँक्रीटचा रस्ता तयार करण्यात यावा. हजरत सय्यद जमाल शाहवली दर्गा परिसरात साचत असलेल्या घाण कचरा व मृत फेकलेल्या जनावरांची विल्हेवाट लावून विटंबना थांबवण्यात यावी. शहरातील बंद पडलेल्या व लोकांनी अतिक्रमण केलेल्या पाण्याचे हातपंप चालू करण्यात यावे. खुलताबाद ते सिल्लोड महामार्गावरील बंद पडलेले स्ट्रीट लाईट तात्काळ चालू करण्यात यावे. याप्रमाणे सदरील नागरी सुविधांची येथील नागरिकांना अत्यंत आवश्यकता असल्याने वारंवार याबाबत मागणी होत आहे. म्हणून शहरातील सदरील भागात विकास कामे करून नागरिकांना मूलभूत नागरी सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या, अशी मागणी करण्यात आली होती. त्या मागणीच्या अनुषंगाने नगरपंचायत कार्यालय फुलंब्रीतर्फे मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव यांच्या मान्यतेने आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट बुधवार रोजी तात्काळ नासिर मेकॅनिक यांच्या घरापासून अफजल मशीदपर्यंत रोडच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी फुलंब्री परिवर्तन आघाडीचे नफीस पटेल, अजय गंगावणे, इम्रान खान, अकबर शहा, जावेद खान, बबलू सय्यद, आसिफ शेख, सद्दाम शेख, रियाज शहा, शाहरुख सय्यद, करीम चिश्ती, शाहरुख खान, इम्रान सय्यद, कैलास राऊत, पिंटू गंगावणे, अय्यूब शेख, तौफिक शेख, शाहनवाज शहा यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते.
नासरभाईचे घर ते अफजल मस्जिदपर्यंत खडीकरण मजबूतीकरणचं काम सुरू झालेलं आहे. अ, फुलंब्री परिवर्तन आघाडीकडून आठ दिवस झाले होतं निवेदन देऊन आणि सी ओ साहेबांना आमची ती मागणी पूर्ण केली. त्या सी ओ साहेबाचा मी खूप खूप मनापासून आभार मा मा मानतो. आणि या लोकांना खूप त्रास होता ह्या रोडपासून. रोड नव्हता, तो चिखलामध्ये जावं लागत होतं लोकांना. मस्जिदमधून मस्जिदीला जाण्यासाठी बी एवढं चिखलातून जावं लागत होतं. परंतु सी ओ साहेबांना आमच्या शब्दाला मान देऊन ह्या रोड तात्काळ स- अ, मंजूर करून आम्हाला अ, इथं अ, मंजूर करून देण्यात आला. तरी मी सी ओ साहेबाचे खूप खूप मनापासून आभार मानतो. आणि तसेच अ, आमच्या सी ओ साहेबांनी आणि हायमज बी देण्याचा त्यांनी सांगितलेलं आहे. आठ दिवसात हायमज बी बसून.
आता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.